MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
जुनी पेन्शन योजनांच्या मागणीसाठी कर्मचारी बेमुदत संपावर, तहसील समोर आंदोलन. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, जिल्हा यवतमाळ सरकारी, निमसरकारी, जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना, वाहन चालक व चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना यांचे आज गुरुवारी दिनांक चौदा डिसेंबरपासून पेन्शन मागणीसाठी बेमुदत संप दिग्रस तहसील समोर पुकारला असून कामबंद आंदोलनाचे हत्यार वापरल्याने नागरिकांच्या कामात अडचणी निर्माण झाल्या आहेत. या बेमुदत संपातील प्रमुख मागण्या: नवीन पेन्शन योजना रद्द करून जुनी पेन्शन योजना सर्वांना लागू करा, कंत्राटीकरण रद्द करून सध्या कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करा, सर्व क्षेत्रातील व संवर्गातील रिक्त पदे तातडीने भरण्यात यावी, अनुकंपा नियुक्त्या विनाअट करण्यात याव्यात, वाहन चालक व चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदभरतीवरील बंदी उठवण्यात यावी, तसेच वारस हक्क मंजूर करण्यात यावा, शिक्षण क्षेत्रातील दत्तक योजना, समूह शाळा योजनांद्वारे शाळांचे होणारे खाजगीकरण रद्द करा, नवीन शिक्षण धोरणाचा पुनर्विचार करण्यात यावा, पाचव्या वेतन आयोगापासूनच्या वेतन त्रुटी दूर करण्यासाठी यंत्रणा स्थापन करा, सेवानिवृत्तीचे वय साठ करण्यात यावे, सेवानिवृत्त वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना शासकीय सेवेत सामावून घेण्यात यावे.
कर्मचारी मध्यवर्ती संघटना जिल्हा यवतमाळ, सरकारी निमसरकारी जिल्हा परिषद शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना, वाहन चालक व चतुर्थश्रेणी कर्मचारी संघटना जिल्हा यवतमाळ पेन्शनच्या मागणीसाठी बेमुदत संप करत आहे आम्ही. त्यासा त्याकरता पूर्ण वणी तालुक्यातील, मारेगाव तालुक्यातील अ, सर्व सरकारी अ, ऑफिसेस, शिक्षक, पूर्ण जिल्हा परिषद, ग्रामसेवक व इतर सर्व सामाजिक संघटना, अ, त्याकरता आमच्या जी मागणी आहे त्या मागणीचे आमचे जे दहा अ, प्रमुख मागण्या आहेत त्यामध्ये एक नवीन पेन्शन योजना रद्द करून जुनी पेन्शन योजना सर्वांना लागू करा, सर्वांना कंत्राटीकरण रद्द करून सध्या कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करा, सर्व क्षेत्रातील व सर्व संवर्गातील रिक्त पदे तातडीने भरावी, अनुकंपा नियुक्त्या विना अट करण्यात याव्या, वाहन चालकाला व चतुर्थश्रेणी कर्मचारी पद पदभरतीवरील बंदी उठवण्यात यावी, तसेच वारसांना हक्क मंजूर करण्यात यावा, शिक्षक क्षेत्रातील दत्तक योजना, समूह शाळा योजनाद्वारे शाळांचे होणारे खाजगीकरण रद्द करा, नवीन शिक्षण धोरणाचा पुनर्विचार करण्यात यावा, पाचव्या वेतन आयोगापासून वेतन त्रुटी दूर करण्याची यंत्रणा स्थापन करा, सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करा, सेवातील सेवानिवृत्ती वर्ग चौथ्याच्या कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना शासकीय सेवेत सामावून घ्या. या आमच्या दहा प्रमुख मागण्या आहे व त्यापैकी जे आम- जुनी पेन्शन जे आहे ते मागण्यासाठी आम्ही सतत आम्ही अ, आजपासून संप पुकारलेला आहे. जिल्हा कार्याच्या जिल्हा संघटनेकडून जोपर्यंत आम्हाला निर्णय येणार नाही तोपर्यंत संप हा कायम राहील. धन्यवाद.